नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर बाजारातील सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गाई बाजारांचे, म्हैस बाजारांचे चालू बाजारभाव घर बसल्या पाहता येतील. तर पाहू शकताय अनेक जणांच्या कमेंट येतात तांबड्या गायसाठी. तर ही खाली कासला वगैरे अजून मोकळे लागल्यानंतर गाय अजून चांगली दिसेल. किती लिटर पिले मागच्या वेताला?
पंचवीस.
पंचवीस लिटर. किती वेळा खाली होती?
तिसुंदा
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगता ह्याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल? गिरायक आलं समोर तर काय एक दहाच्या आसपास होईल का?
तुम्ही मागा, तुम्ही म्हणा बरं.
आत ना काय एक वीसला का?
एक वीसला देऊ. हा,
नंबर सांगा बरं आपलं.
नव्याण्णव बावीस झिरो पाच एक्केचाळीस त्र्याण्णव.
नव्याण्णव बावीस झिरो पाच एक्केचाळीस त्र्याण्णव. नाव काय आपलं?
संदीप आठवळे,
संदीप आठवले. गाव कोणतं?
शिरसुफळ.
शिरसुफळ. चालतं, ठीक आहे. दाताला वगैरे खट आहे ना सगळे? अंगाच्या साडाच्या बोली. तर तांबडी गाय आहे, पाहू शकता. गाय खाली फक्त चांगले आहे, साडात वगैरे अंतर ठेप्याला लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. व्यापारी आहेत तर त्यांनी नंबर आणि पत्ता सांगितलेला आहे सर्व. आणि अजून एक आपणा सर्वांना एक सूचना आहे की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकता ज्यांचं बजेट बारका आहे त्यांच्यासाठी ही गाय साडात वगैरे खाली चांगले आहे. तर माहिती वगैरे किंमत वगैरे जाणून घेऊ. दाताला कसं आहे? चार दात आहे. काय किंमत सांगता? सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
साठ पर्यंत, साठ हजार रुपये.
हा काय पन्नास पंचावन्न बावन्न पर्यंत काय होईल? नाही का? नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याण्णव तेवीस. गाव कोणतं?
माळशिरस.
मग व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारीच आहे. चालतंय, ठीक. नाव काय म्हटलं आपलं?
राजू पाटील.
राजू पाटील. ठीक आहे, वडा पुढे. तर पाहू शकता, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक. हा ना बरं फिरू. चार दात आहे काय? कधी वेल आहे? रात्री वेल आहे. चार दात. काय किंमत सांगता? काय किंमत सांगता हे?
मी नाही विचारलं सर, विचारतो.
सव्वा लाख रुपये सांगताय. द्यायचं घ्यायचं कसं होईल फायनल?
करायची तुमची आठवण काय
काय नव्वद पंच्याण्णव ला लाखाला, लाखाच्या आत. एक्क्याण्णव एकोणीस चोपन्न सोळा अडतीस.
एकोणीस चोपन्न सोळा अडतीस.
गाव कोणतं? अकलूज.
नाही नाही मसवड मसवड गोंदावले
म्हसवडचं आहे का तुम्ही? म्हसवड गोंदावले. गोंदावल्याचं नाव काय तुमचं?
गोंदावल्याच्या देवकर.
देवकर.
हां
बर बर चालतं. शिवाजी देवकर, म्हसवड गोंदावले. व्यापार ना तुम्ही?
नाही नाही शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? बर बर चालतंय. प्रॉपर गाव कोणतं तुमचं?
पैसे गोंदावल्याच्या मध्ये मसवडच्या मध्ये पेट्रोल पंपाच्या खाली वस्ती आहे.
बर बर चालतं, ठीक आहे ठीक. तर ज्यांच्या गाभण चेकच्या कमेंट येतात तर त्यांच्यासाठी हे गाभण चेक दुधावरले गाय आपण कव्हर करतोय. हम्म कसे आहे दाताला? दोन दात आहे. काय किंमत सांगता? पंचावन्न. किती महिन्याची गाभण? तीन महिन्याची गाभण. आणि दूध किती चालू? अकरा लिटर दूध. काय होईल द्यायचं घ्यायचं? बर, नंबर सांगा आपला. पंच्याहत्तर सतरा झिरो सात शहाण्णव शहाण्णव. गाव कोणतं? सपकाळवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ज्यांना टॉप क्वालिटीची गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. दाताला कसे आहे गाय? कडदात आहे. काय किंमत सांगता? एक लाख रुपये. किती पिले मागच्या वेताला? तीस लिटर. एवढं नाही हो द्यायची का पिलेला आहे तेवढं? किंमत काय सांगता? एक लाख रुपये. नंबर सांगा बरं आपला.
नव्वद शहाण्णव झिरो पाच पंच्याण्णव चौऱ्याऐंशी.
नव्वद शहाण्णव झिरो पाच पंच्याण्णव चौऱ्याऐंशी. गाव कोणतं?
गाव बारामती.
बारामती. बरं चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं? ऋषिकेश. चालतं. किती वेळा आहे शाळेला? नाही का? बरं बरं चालतं. शाळेत पाहू शकता. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता पार्टी गाय आहे, परंतु जातीला वगैरे चांगले आणि साडात अंतर वगैरे पण चांगला आहे. तर माहिती आपण जाणून घेऊ यांची. दोन दात आहे का? किती दूध आहे चालू? दहा लिटर. लावलेली वगैरे काय?
काय लावलेली कच्ची पक म्हणतात.
कच्ची पक्की. काय किंमत काय सांगता?
सांगायला पस्तीस हजार रुपये.
सांगायला पस्तीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल
काय गिराईक म्हणून तर कमी जास्त करून द्यायची.
का? तरी सांगा बरं एक आकडा फायनल.
काय द्यायची बत्तीस
बत्तीसला. नंबर सांगा आपला.
शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव पन्नास सत्त्याण्णव.
गाव कोणतं आपलं?
आंबी जळगाव, कर्जत तालुका.
कर्जत तालुका. ये व्यापारी आहे का शेतकरी?
काय व्यापार आहे.
व्यापारी आहे का? नाव काय आपलं?
योगेश भांडवलकर.
योगेश भांडवलकर. चालतं, ठीक आहे. हा, दूध पिऊन देणार ना तेवढं घरी? चालतं, ठीक आहे. पाहू शकता इकडे.
पाहू शकता, ज्यांना काळी गाय पाहिजे त्यांच्यासाठी काळी गाय आपण कव्हर करतोय. संपूर्ण काळी जर असली तरी दुधाला वगैरे चांगली निघल. साधारणतः नऊ लिटरच्या आसपास. वीसच्या बाहेर पिलेले. किती वेळा खाली होणार? काय किंमत सांगता हिची? पंच्याऐंशी हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल? कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
गाव कोणतं?
राशीन.
कितीला मागते तिथं? सत्तरला. नंबर डबल सांगा बरं मोठा.
ब्याऐंशी बासष्ट अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर त्र्याण्णव.
चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं?
कैलास काळे.
कैलास काय. चालतं, ठीक आहे. पाहू शकताय गाय कशी आहे मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वीसच्या बाहेर पिलेले आहे म्हणतायत, पंधरा दिवस बाकी. नमस्कार. किती महिन्याची गाभण?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याची. काय किंमत सांगता?
साठ हजार.
साठ हजार. दाताला कसे?
सहा हजार.
सहा दात. दूध किती चालू?
आता नऊ लिटर दूध आहे दोन टाइम.
नऊ लिटर दूध चालू. व्यापार आहे शेतकरी?
व्यापार आहे.
व्यापार. नाव काय आपलं?
चंद्रकांत भोसले.
गाव कोणतं? चालतं, ठीक. तीन महिन्याची गाभण. तीन महिन्याची गाभण चेक आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. हे पण चेकच आहेत का? चार चार महिन्याच्या गाभण तपासून आहेत. तर पाहू शकताय गाई तुम्ही. हा ना इकडे किती म्हणजे किती किती वेद वेद किती आहे ह्यांचं?
तिसरं तिसरं आहे पोट.
तिसरं तिसरं. दाताला संपले असते ना आता.
जुळले.
दूध किती आहे आता चालू?
नऊ नऊ लिटर आहे.
नऊ नऊ लिटर. किमती काय सांगता?
ते चाळीस चाळीस हजार.
चाळीस चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
होईल इकडं तिकडं काय.
बर, नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव कोणतं?
हंड्रेड बारा.
खंडस बारामती वडापूर.
दोन्ही चार चार महिन्याच्या गाभण.
बर, दाताला वगैरे खट आहेत ना? दूध किती म्हटला? नऊ नऊ लिटर. चालतं, ठीक ठीक. तर मित्रांनो, खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा.
राममोहन दिवटे, बारामती.
राममोहन दिवटे बारामती त्यांची गाय आहे.
बारामती हा.
शेतकरी आहे का व्यापारी आहेत ते?
शेतकरी.
शेतकरी. किती वेळा खाली होणार आहे?
ही दिसून
तिसऱ्यांदा. काय किंमत सांगतो?
हे जी पंचवीस हजार.
पंचवीस हजार. म्हणजे पार्ट आहे ना चालू?
पाच दूध आहे त्याला दा बारा लिटर.
बारा लिटर दूध आहे.
हा
बर, पंचवीस हजार किंमत.
हा लास्ट की हा, पिळून द्या.
बारा लिटर दूध पिऊन देणार आहे तुम्ही.
लास्ट किंमत.
किंमत पंचवीस हजार लास्ट, कमी होणार नाही.
कमी नाही हा.
गाव कोणतं म्हटलं?
बारामती.
बारामती. चालतं, ठीक. नंबर सांगा आपला का नाही?
नाही ना सांगता येत.
तर नंबर नको म्हणतायत. तर मग जे आसपासच्या गावातील असतील त्यांनी कॉल करू शकताय. तर पाहू शकताय आता ही किती वेळा खाली होती ही काळी भांडी?
दोन्ही बी पहिला रोज आहे.
दोन्ही पण पहिला रोज आहे का? शेतकरी आहे, व्यापारी आहे तुम्ही? व्यापारी. काय सांगताय किंमत? किंमत काय सांगताय?
पंच्याण्णव हजार. बर, नंबर सांगा बरं आपला नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट
सत्त्याण्णव सदुसष्ट.
सत्तावीस वीस बहात्तर.
गाव कोणतं आपलं?
पूर्णवाडी.
मग दाताला कशा आहेत कालवडी?
संशय.
चौशे चौशा कालवडे आहेत. तर पंच्याण्णव पंच्याण्णव हजार रुपये सांगतायत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, शिगय वेला झालेले, तर कच्चे आहे अजून. किती वेळा खाली होणार आहे?
दुसऱ्यांदा खाली होती.
दुसऱ्यांदा. काय किंमत सांगता?
ऐंशी हजार सांग.
ऐंशी हजार. अं, किती पिलेले आहे काय?
काय मालक म्हणला वीस बावीस होती.
मालक म्हणला वीस बावीस लिटर, मग तुम्ही आणलेले. बर, कितीला होईल फायनल?
काय करू कमी जास्त इकडे तिकडं.
नंबर सांगा की आपला.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंच्याण्णव तीस.
अठ्ठ्याण्णव बावीस अकरा पंच्याण्णव तीस. गाव कोणतं?
सहावं.
रोही सावंत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहू शकताय काय. चालतंय, ठीक आहे. वडा इकडं. डोळ्याला टीका आहे मित्रांनो जरा ह्या गाईच्या, त्यामुळं घेताना समोर समोर बघून घ्या. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे चांगला आहे. हा ना इकडं. अं, काय किंमत सांगता ह्याची? साठ हजार. दाताला कसं आहे? दोन दात आहे का? बरं, कितीपर्यंत द्यायची फायनल? पंचावन्न. पंचावन्न हजार रुपये द्यायची म्हणते. दाताला दोन दात आहे कालवड. तर नंबर घेऊया आपण यांचा. नंबर सांगा आपला.
मला बी गिऱ्हाईक येते, तुम्हाला बी गाय आहे.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बासष्ट.
बासष्ट दहा सतरा.
चालतं, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं?
कात्रज.
कात्रज, करमाळा तालुका. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, बारामतीचा आजचा काय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.